स्वप्न पहा आणि त्यांचा पाठलाग करा, कारण स्वप्नाशिवाय यश हे अपूर्ण असतं. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, छान अशी सुरुवात झाली आहे. सकाळ सकाळचं मस्त असं फ्रेश वातावरण आहे आणि सकाळच्या वातावरणात आणि ह्या थंडीत आमची दररोजचीच सकाळची कामं ही सुरू झाली आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात म्हणजे कामांची पण नवीन सुरुवात. तर सकाळी सकाळी बाहेरचं अंगणोटे झाडून घेते आणि त्यानंतर आपली दिवसाची सुरुवात पण छान अशी होते. मस्त वाटतंय सकाळी सकाळी. आणि थंडी इतकी पडली ना, स्वेटर घालावं लागतं, खूप थंडी पडली आहे. आणि अंगणोटे झाडल्यानंतर आहे ना आज शेणाने ना सारून पण घ्यायचं आहे. छान वाटतं शेणाने सारवलेलं आणि त्यावर रांगोळी काढायची शेणाने सारून, खूप भारी वाटतं अंगणामध्ये, म्हणजे शेणाने सारवल्यानंतर. कारण पूर्वी असंच ना शेणाने अंगण सारवायचे आणि त्यावरती रांगोळी काढायची. तर आज पण मी आहे ना शेणाने सारून घेणार आहे आणि त्यावरती रांगोळी काढणार आहे. तर असंच आज मनात आलं की अंगण सारून घ्यावं शेणाने. थंडी पण खूप आहे, पण सकाळी सकाळी हे कामं करायला बरं वाटतं. एकदा लवकर उठलं ना तर थंडी वगैरे काही वाजत नाही आणि आपल्या कामांची पण सुरुवात होऊन जाते. तर मस्त असं अंगण सारवल्यानंतर तुम्हाला दाखवतेच, खूप छान वाटतं अंगणामध्ये शेणाने सारवल्यानंतर. आणि सकाळची सुरुवात पण खूप छान होते, असं प्रसन्न वातावरण वाटतं शेणाने सारवल्यानंतर, असं ऊब येते. तर बघा आता आहे ना झाडूनच सारून घेते मी, हाताने नाही सारवत, कारण अंगण आहे ना थोडंसं खडे आहे ना अंगणामध्ये, त्यामुळं. नाहीतर आहे ना हाताने सारवल्यानं खूप छान सारवलं जातं. पण मी ना आता सध्या झाडूनच सारून घेते, म्हणजे खडे वगैरे लागत नाही. आणि थंडीमध्ये ना पाण्यामध्ये हात जर गेला ना, हाताचे बोटं असे बधीर होऊन जातात, हात पण म्हणजे थंडी वाजते त्यांना ना, त्यामुळे ते बधीर होऊन जातात, दुसरं काम करायची इच्छा होत नाही. तर बघा अशा पद्धतीने ना सारून घेतलं आणि वातावरण बघा असं आहे सकाळी सकाळी. तर 5:30 वाजले, तर लगेचच आंघोळ झाली, त्यानंतर रांगोळी काढून घेतली. तोपर्यंत शेणाने सारवलं होतं ना ते पण वाळून गेलं. आणि आता इथे ना रांगोळी काढून घेतली, देवपूजा झाली, त्यानंतर रांगोळी काढते मी आज. अगोदर आहे ना देवपूजा करून घेतली आणि नंतर रांगोळी काढते. तर बघा रांगोळी पण काढून झाली आणि आता इकडं स्वयंपाकाची तयारी. तर आज आहे ना वालाच्या शेंगांची भाजी करायची आहे, तर त्यासाठी टमॅटो कापून घेतले आणि आता कांदा पण कापून घेते. कांदा टमॅटो कापून घेतलं ना तर भाजी पण छान लागते खायला. सुकी भाजी बनवणार आहे मी वालाच्या शेंगांची. तर वालाच्या शेंगा थोड्याशा पाण्यामध्ये टाकल्या आहे गरम, त्या गरम पाण्यातून काढून घेईल, कारण त्यांचा वैसवास आहे ना हा निघून जातो गरम पाण्यात टाकल्यानंतर. आणि आता कसे फवारणी केली असते ना कीटकनाशकांची, त्यामुळे ना गरम पाण्यात जर टाकलं ना तर मग त्याच्यावरचं औषध वगैरे पण ते पण निघून जातं. तर आता चला कांदा कापून घेते. पोळ्या पण झाल्या आहे माझ्या, पोळ्यांचं काही शूट घेतलं नाही मी, पोळ्या पण झाल्या आहे. आणि आता कांदा कापून घेते, भाजी करते आणि त्यानंतर बाकीचे कामं आवरून घेते. तर आज काल मशीनमधून आम्ही जी मका काढली ना ती पण आज आम्हाला वाळत टाकायची आहे. आणि विराज आणि मीच घरी आहे, तर विराज गेला आहे पाणी भरण्यासाठी, तर रोपाला पाणी भरायचं होतं, तो तिकडं जायला आहे. तोपर्यंत माझी घरातली कामं उरकून घेते. त्यानंतर मग दोघं मिळून आहे ना पूर्ण मका आहे ना ही पातळ करायची आहे. तर 3 टारल्या मका आहे ही आम्हाला आता किती वेळ जाते काय माहिती, तर दोघां मिळून आम्ही करून घेतो. तर आता चला इथं आहे ना वालाच्या शेंगांची भाजी बनवायला घेतली मी. त्यासाठी ना ठेचलेला लसूण घेतला आहे, 4-5 पाकळ्या लसूण घेतला आहे, ठेचून घेतला आहे तो. त्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घेतली, ते तळून घेतलं. त्यानंतर कांदा चांगला परतून घेतला आहे मीठ टाकून. तर आता यामध्ये ना टमॅटो टाकते, मीठ पण चांगलं मीठ टाकून आहे ना चांगला परतून घेतला आहे कांदा. आणि मिठाने ना कांदा आणि टमॅटो चांगला लवकर मऊसूत होतं, तर मीठ टाकून घेतलं अगोदर आणि त्यानंतर टमॅटो आणि कांदा आहे ना परतून घेते. तर बघा अशा पद्धतीने आहे ना भाजी बनवते. आणि अशा पद्धतीने ना तुम्ही जर वालाच्या शेंगांची भाजी बनवली ना खूप छान लागते ही भाजी ना. तुम्ही डब्याला पण देऊ शकतात मुलांच्या शाळेच्या आणि ऑफिसच्या डब्यांना पण देऊ शकतात. खूप छान लागते ही भाजी खायला, नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आहे ना त्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा आणि थोडंसं वरती टाकलं आहे मी काळा मसाला, मटण मसाला टाकला आहे. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे. एवढंच मसाले टाकायचे आहे. आणि त्यानंतर आहे ना ही शेंगा आहे ना मी गरम पाण्यामध्ये थोड्याशा म्हणजे आपण जसं फ्लावर गरम पाण्यामध्ये टाकतो ना त्याचप्रमाणे ना थोडंसं मीठ टाकलं आणि त्यामध्ये ना गरम पाणी टाकलं आणि थोडंसं आहे ना गरम पाण्यामध्ये ठेवल्या 5-1 मिनटं. आणि त्यानंतर ना आता परतून घेते आणि वरून आहे ना थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि तो पण टाकून आहे ना चांगला मिक्स करून घेतली. भाजी शिजायला आणि जास्त वेळ नाही लागत, 5-10 मिनटामध्येच भाजी होती, कारण कवळ्या शेंगा होत्या ना त्यामुळं भाजी पटकन शिजून गेली. तर बघा अशा पद्धतीने ना ही वालाच्या शेंगांची भाजी झाली बनवायची. आणि मस्त चुलीवरच केली मी इथं, थंडीमध्ये चुलीवर शेकणं पण होतं आणि स्वयंपाक पण होतो पटकन. नाहीतर सकाळी सकाळी ना बाहेर खूप थंडी राहते ना, बाहेरचे कामं करावा नाही वाटत, लवकर गार पाण्यात हात नाही घालावा वाटत. तर बघा इथं आहे ना एक टारली पसरून झाली आहे मक्का आणि आता इकडे ह्या 2 टारल्या पसरायच्या आहे. तर ते एक टारले पसरवल्यानंतर पाणी पिऊन घेतलं अगोदर, खूप तहान लागली होती. त्यानंतर आता हे 2 टारल्या ना त्या पसरून घ्यायच्या. विराज पण आलाय पाणी भरून, आता आम्ही दोघं पसरून घेतो. आणि ती टारली ना अगोदर अर्धी पसरवली होती विराजनी, त्यानंतर मी अर्धी पसरून घेतली. आणि आता ह्या 2 टारल्या, तर एक आहे ना थोडंसं जाडच थर झाला आहे, तर इकडल्या साईडचा आहे ना तो पातळ करून घेतो आधी आणि त्यानंतर दुसरा कागद टाकायचा आहे.
पण बघू आता किती होतं ते. तर आता आहे ना 9:30 वाजले होते, तर 9:30 वाजता आम्ही मका पसरवायला आलो होतो. तर आम्हाला आहे ना जवळजवळ 11, 11:15 वाजले होते ही मका पसरवताना. बराच वेळ गेली, कारण पूर्ण 2-3 टारल्या मका होती ना, त्यामुळं बरेच वेळ गेली आम्हाला पसरायला. आणि मी विराजला सांगत होती की डबल कागद आथरावला होता ना, तू त्या साईडला ओढ आणि मी ह्या साईडला ओढते असं, म्हणजे दोन्ही कुणा ओढलं ना पटकन मका पसरावल्या जाईल आणि काम पण पटकन होईल. तर मला मळ्यात पण जायचं होतं कांदे खुरापण्यासाठी, ते पण अजून झाले नाही आहे, अजून 2-3 दिवस जातीलच ते कांदे, कारण गवत खूप आहे त्यामध्ये, त्यामुळं ते काही लवकर होणार नाही निंदायचे. आणि त्यामध्ये तणनाशक मारेले ना, त्यामुळं ते निंदायला थोडा वेळच लागतो, कारण गवत आहे ना हे खुडून जातं, त्यामुळं ते उपटून काढावं लागतं, मग टाईमच लागतो. तर मी आज आहे ना शेजारच्या काकूंना पण सांगितलं होतं निंदायला या म्हणून, त्या पण येणार आहेत, त्यांना येईपर्यंत आमची एवढं मका पसरून झाली पाहिजे. त्यामुळं दोघांनी पण पावडी घेतली आणि पटपट मका पसरून घेऊ राहिलो. तर ही मका आहे ना वाळलेली आहे, पण थोडीशी गार पडली होती ना, मग उन्हात अशी पातळ करून टाकली ना तर कडक वाळून जाते, म्हणजे मार्केटला न्यायसाठी. तर त्यामुळे ना मग आता आम्ही दोघं पातळ करून ठेवतो ही मका. आणि आम्हाला बराच वेळ गेली. का नंतर विराजला कंटाळा आला होता, तो म्हणे आता आहे ना नंतर करल मी, आता थोडीसं थांबून घेतो. तर ती थोडीशी राहिली ना ती राहूनच गेली, नंतर करणंच नाही झाली, कारण मग मी मळ्यामध्ये गेले निघून निंदायला 11:15 वाजता, आणि त्याला मग कंटाळा आला एकट्याला, तो पण पाणी भरायला निघून गेला, त्यामुळं ती थोडीशी तिकडल्या कागदावरली ना ती थोडीशी राहूनच गेली. तर आता ही आहे ना आम्ही पसरू राहिलो, ती पूर्ण पसरून घेतो, म्हणजे ना ती कडक वाळून जाईल. आणि थोडीशी दाटच झाली आमच्याकडून, कारण अजून एक कागद पाहिजे होता, पण तो काही टाकल्या गेला नाही, त्याला पण पाणी भरायला जायचं होतं, तो पण निघून गेला. आणि मी पण होती तोपर्यंत पसरून घेतली आणि त्यानंतर मी पण निघून गेली. तर एवढी पसरवली आहे. तर त्यानंतर मग जेवण केलं मी, जेवण पण केलेलं नव्हतं. आणि त्या काकूही ना येऊन गेल्या होत्या, त्या मळ्यात गेल्या होत्या निंदायला. मी म्हटलं मी एवढी पसरून येते, पण बराच वेळ लागेल, त्यामुळं मी काही पसरवली नाही, थोडीशी राहूनच गेली ती. आणि त्यानंतर मग मी पण गेले, जेवण केलं आणि मग मी गेले पण मळ्यामध्ये.
तर बघा मका पांगून झाली. आता मी चालली मळ्यामध्ये. तर काय राहिलेले कांदे आहे ना ते निंदायचे आहे. तर ऊन पण खूप चमकतंय डोळ्यावरती, त्यासाठी मी मळ्यात चालली आहे. आणि शेजारच्या काकू आहे ना त्या पण आल्या कांदे निंदू लागायला मला. तर चालली मी आता, तिथं गेल्यानंतर मी दाखवते. थोडेसे राहिले पण मग दोघीं मिळून आहे ना होऊन जातील 1-2 दिवसामध्ये. मला एकटीला 2-3 दिवस जातील, त्यामुळे ना त्यांना पण लावून घेतले मी कांदे निंदायला. तर चला आता.
तर बघा एवढा गवताचा गंज फाडला आहे, तुम्हाला दिसतोय तो. आणि ते काकू आहे ना कांदे निंदू राहिले. आज आहे ना मला मका पसरून आली, त्याच्यामुळे टाइमच झाला. माझं खुरपं होतं ना काकू, मला टाइमच झाला का जेवायला.
काय जेवायचं ना काकू, कुठे बसून राहत?
तर आहे ना दीदीचा फोन आला होता, आम्ही बोलत होतो फोनवर दोघी पण. त्या विराज आला होता घेऊन फोन आणि त्यानंतर आहे ना मग त्यांनी शूट घेतलं थोडंसं इथं आम्ही कांदे निंदताना. आणि दीदीचा फोन आला होता त्यामुळं आजी पण बोलत होते, त्या काकू पण बोलत होत्या आणि मी पण बोलत होते त्यांच्या संग. तर बोलता बोलताच आहे ना कांद्याचा वाफा राहिला होता तो पण निंदून घेतोय, दोन्ही पण कामं करतोय. तर बघा संध्याकाळ झाली, तर आता आम्ही चाललोय घरी. तर एवढे झाले निंदून बघा. तर त्या काकू होत्या आज आणि मी पहिले निंदले ते, तर एवढे निंदून झाले. आता जेवढं गवत दिसतंय तेवढेच राहिले. तर आता आम्ही घरी चाललोय. तर व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.